मानते आणि पूर्ण अंबरनाथकरांचे आभार मानते की इतका विश्वास दाखवलाय माझ्यावरती आणि खूप खुश होत सगळे आम्ही.
मॅडम, काय सांगाल या संपूर्ण संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान?
मोठ्या मताधिक्याने आपलं हे झालेलं आहे, विजय झालेला आहे, काय
अं, मला पन्नास हजार नऊशे चौतीस मतं पडलेली आहेत. सहा हजार तीनशेची आपली लीड आहे.
संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान जो काही राडा झाला किंवा जे
काही समोर बघा.
काय
काही निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी झालेल्या होत्या त्या सगळ्यांमध्ये तुमचा प्रचार असा होता की भयमुक्त अंबरनाथ, तर ह्या हा जो प्रचार होता तो कुठे कुठे फळाला मिळाला, त्याच्यामुळे तुम्ही विजय झाला.
काही समोर बघा, समोर.
त्याच्यामुळे मला कसं माहिती का, इतके दिवस आम्ही प्रचारामध्ये बघितलं की त्या लोकांना ते नकोच होते असं अशा प्रकारे दिसलंय आणि भयमुक्त यासाठी बोलत होतो की याच्या आधीचे अनुभव होते, लोकांनी सांगितलेले होते आणि त्याच अनुभव लोकांना आला की आम्हाला काहीच करायला लागलं नाही, त्यांनीच ते केलं आणि त्याच्या खड्डे खणले स्वतःच आणि त्या खड्ड्यात पडले असं मी म्हणेन.
काय करणार आहात तुम्ही आता नगराध्यक्ष निवडून
ताई, या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
या विजयाचं श्रेय अ, अख्ख्या पूर्ण अंबरनाथकरांना पण आहेतच, माझ्या आई वडिलांना, माझ्या कुटुंबाला आहे.
आल्याच्या
त्याचबरोबर आमचे अ, मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर माझे सासरे, त्यांना मी खूप जास्त श्रेय देईन की त्यांच्या मार्गदर्शनानेच मी अ, यापर्यंत पोहोचले असं मला वाटतं.
आता नगराध्यक्ष निवडून आलेले आहात, काय करणार आहात, काय करणार आहात अंबरनाथकरांसाठी?
मॅडम, मुख्यमंत्र्यांची देखील सभा झाली होती. मुख्यमंत्र्यांची देखील सभा झाली होती. काय?
नक्कीच काय झालं होतं, याच्या मुख्यमंत्री आल्यानंतर बऱ्याच बऱ्याच ज्या गोष्टी होत्या त्या क्लिअर केल्या आणि त्यांचं नेहमी ते विकासाच्या बद्दल बोलतात आणि अंबरनाथचा विकास कसा करणार आहेत त्यांनी त्याचं सगळं काम सांगितलं आहे. त्याच्यामुळे जनता नक्कीच खुश आहे आणि म्हणून त्यांनी भाजपवर चांगला विश्वास दाखवला आहे.
कोणतं काम करणार आहात अंबरनाथकरांसाठी? पहिलं कोणतं असं काम असेल जे तुम्ही करणार आहात?
हे बघा, पहिले आपल्या अंबरनाथ पा- मूलभूत गरजांसाठी वंचित झालेला आहे. पाणी मोठा प्रश्न आहे, स्वच्छता मोठा प्रश्न आहे. तर पाणी आणि स्वच्छता हे दोन प्रश्न मी करणार.